नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला आज आपण बघूया आधार कार्ड नंबर वापरून फार्मर I D कसा बनवायचा. तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन गुगलवरती क्लिक करा, तिथे टाईप करा ॲग्रीस्टॅक, सर्च करा. सर्च केल्यानंतर जी पहिली लिंक येणार आहे त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वरती जिथं तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन दिसतो हिरव्या रंगामध्ये चेक एनरोलमेंट स्टेटस, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तीन नंबरचा ऑप्शन दिसतोय आधार कार्ड नंबर, आधार नंबरवरती क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका आणि चेकवरती क्लिक करा. चेकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती येणार आहे. तुमचा फार्मर I D हा अनेक शासकीय योजनांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांच्या ग्रुपवरती पाठवा.